कोपरगाव शहरालगत असलेल्या साई सिटी परिसरातील साई विश्व अपार्टमेंटमधून रात्रीतून दोन दुचाकी पल्सर गाड्या चोरीला गेल्याने वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांनी चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरालगत असलेल्या साई सिटी परिसरातील साई विश्व अपार्टमेंटमधून गणेश दादासाहेब जामदार वयवर्ष तीस यांची पल्सर गाडी क्रमांक एम एच सतरा सी झेड अठ्ठावन्न एकसष्ट व प्रसाद श्रीपाद गंडे वयवर्ष एकवीस यांची पल्सर गाडी क्रमांक एम एच सतरा सी टी अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न अशा दोन दुचाकी अज्ञात चोरट्यांनी रात्रीतून चोरून नेल्याची माहिती गाडी मालकांनी दिली आहे. सदर घटनेने परिसरातील वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदर दुचाकी गाड्यांचा पोलिसांनी शोध लावून त्या चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, आम्ही इथं साई साई सिटी साई विश्व बिल्डिंगला राहतो. इथून आमच्या इथून दोन गाड्या चोरीला गेले. एक दोन्ही गाडी पल्सर आहे. एक गणेश दाजी जामदार, प्रसाद श्रीपद गंडे, दोन्हींच्या गाड्या चोरीला गेलेले पल्सर. आमच्या लक्षात, आम्ही सकाळी आलो खाली तेव्हा लक्षात आलं, कामावर चाललो होतं त्या टायमाला लक्षात आलं आमच्या.
गाडीचा आसपास काही शोध वगैरे घेतला होता?
घेतला होता, पण काय अजून गाडी सापडली नाही.
लॉक सापडलं?
लॉक सापडला आहे गाडीचा, एक लॉक आहे आणि अजून काय थोडं तर आहेत वायरीच तुकडे ताकडे, ते दोन्ही गाड्यांचे पण लॉक तोडलेले. इथं आधी पंधरा दिवसापूर्वी एक सायकल पण चोरी गेली आहे बिल्डिंगमधून, तरी पण अजून त्या सायकलचा काही तपास लागलेला नाही. पोलिसांनी याची दखल घेऊन लवकर लवकर या चोरांना शोधून काढणे गरजेचं आहे.